एचएमपीव्ही विषाणूला घाबरू नका, मात्र काळजी घ्या, जिल्हाधिकारी प्रजित नायर. कोरोनासारखे लक्षण असलेल्या विषाणूने ह्युमन मेटान्यूमोव्हायरस कोरोनाची आठवण ताजी केली आहे. सध्या स्थितीत एचएमपीव्हीचे भारतामध्ये 4 रुग्ण आढळून आले असले तरीही सदर आजाराबाबत कोरोनासारखी घाबरण्याची गरज नाही, कारण हा विषाणू नवीन नसून जुनाच आहे. महाराष्ट्रात आतापर्यंत एचएमपीव्हीचा एकही रुग्ण आढळलेला नाही. या विषाणूविषयी चिंतेचे कारण नसल्याचे आरोग्य तंत्रांकडून सांगण्यात आले आहे. त्यामुळे नागरिकांनी घाबरून जाता कामे नाही, असे आवाहन जिल्हाधिकारी प्रजित नायर व जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी एम मुरुगनाथन यांनी केले आहे. खबरदारी म्हणून सर्दी, खोकला आणि फुफ्फुसांचा गंभीर संसर्गाचा रुग्णांचे नियमित सर्वेक्षण सुरू करण्यात आलेले आहे. या विषाणूचा संसर्ग प्रामुख्याने लहान मुले व वयोवृद्ध व्यक्तींना होण्याची शक्यता जास्त असते. या आजाराला काही प्रतिबंधात्मक उपाय करून सुद्धा रुग्ण बरे होऊ शकतात. त्याबद्दल सार्वजनिक आरोग्य विभागाकडून नागरिकांना प्रतिबंधात्मक सूचना देण्यात आलेल्या आहे. तसेच जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी व जिल्हा आरोग्य अधिकारी गोंदिया यांनी नागरिकांना घाबरून न जाता सतर्क राहण्याचे व मार्गदर्शन सूचकांचे पालन करण्याचे आवाहन केले आहे.